नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युगप्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सदकर्मामध्ये ध्यानाभ्यास हा श्रेष्ठ आहे. आपण जेवढेही सत्कर्म करतो त्याच्यामध्ये ध्यानाचा अभ्यास हा सर्वश्रेष्ठ आहे आणि प्रज्ञा ही परम साधन आहे. भगवान बुद्धांनी आपल्याला आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे आणि ह्या आर्य अष्टांगिक मार्गावर जर आपण चालू तर आपल्याला निर्वाणाची प्राप्ती होते. तर आर्य अष्टांगिक मार्गामध्ये प्रमुख आहे शील, समाधी आणि प्रज्ञा. तर आज आपण बघणार आहोत प्रज्ञा ही परम साधन आहे. हे सूत्र शास्त्रांनी श्रावस्तीमध्ये उपदेशिलेले आहे. एक वेळेस अनेक देवता चांदणी रात्री समग्र जेतवन उजवडत, जेतवन विहार जो अनाथपिंडकांनी बनवलेलं होतं श्रावस्तीमध्ये आहे, तिथे जेव्हा भगवान बुद्ध विहार करत होते तर एका वेळेस चांदणी रात्रीमध्ये अनेक देवतागण तो जेतवन विहारात उजवडत जिथे भगवान बुद्ध विराजमान होते तिथे आले. तेथे पोहोचून ते भगवंतांना प्रणाम करून वंदन करून एका बाजूला जाऊन बसले. एका बाजूला उभे राहून त्यापैकी एका देवताने भगवंतांसमोर आपलं आनंद व्यक्त करत म्हटलं. त्याला खूप आनंद झाला तर तो आपलं आनंद व्यक्त करत भगवंतांना म्हणतो, महाराज, दान हे खूप चांगलं सत्कर्म आहे, पण हे दान लोभीपणाने, कंजूसीने किंवा प्रमादाने याचकांना दिलं जाऊ नये. पुण्याची इच्छा असलेल्या सज्जनाने समजून बुजून दान करायला पाहिजे. ज्याही सज्जनाची इच्छा आहे की त्याला पुण्य मिळायला पाहिजे तर दान करत्या वेळेस त्या सज्जनाने समजून बुजून दान करायला पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या देवतांनी यावर आपले मत व्यक्त केले. महाराज, दान हे खूप चांगलं कर्म आहे. थोडी वस्तू देखील दान करणे उत्तम आहे. ते सांगतात थोडी वस्तू देखील दान करणे उत्तम आहे. बरेच लोक वस्तू कमी असली तरीही आनंदाने दान करतात, पण काही लोक वस्तू जास्ती असतानाही थोडंही दान करू इच्छित नाहीत.
वस्तू कमी असतानाही थोडं दान करणं हजारो दानांच्या बरोबरीचं आहे. एखाद्या व्यक्तीजवळ थोडीशी वस्तू आहे तरीसुद्धा त्या वस्तूमधून तो थोडीशी वस्तू दान करत असेल तर त्याचं ते दान हजारो दानांच्या बराबर आहे, असे ते देवता भगवान बुद्धांना सांगतात. त्यानंतर तिसऱ्या देवताने भगवान बुद्धांसमोर आपलं मत व्यक्त केलं. महाराज, दान हे सत्कर्म आहे. वस्तू कमी असतानाही दान करणं अधिक उत्तम आहे. कुणाजवळ जर वस्तू कमी आहे आणि तो त्यातूनही दान करत असेल तर ते अधिक उत्तम आहे, पण श्रद्धेनं दिलेलं दान त्याहूनही श्रेष्ठ असते. युद्धात थोड्या वीरांनीही मोठ्या सैन्यांवर विजय मिळवला जातो. ज्याप्रमाणे युद्धात थोड्या वीरांनीही मोठ्या सैन्यांवर विजय मिळवला जातो, त्याचप्रमाणे श्रद्धेनं दिलेलं थोडंसं दानही परलोकात सुखदायी ठरते. श्रद्धेनं जर आपण थोडं जरी दान देऊ तर ते आपल्याला परलोकामध्ये सुखदायक ठरते. त्यानंतर एका देवताने सांगितलं, महाराज, दान करणं उत्तम आहे. एक देवता म्हणतात की महाराज, दान करणं उत्तम आहे, वस्तू कमी असूनही दान करणं अधिक उत्तम आहे. दान करणं तर उत्तमच आहे, पण वस्तू जर आपल्याजवळ कमी असेल तरीसुद्धा त्यातून दान करणं अधिक उत्तम आहे. पण माझ्या मते धर्मपूर्वक मिळवलेलं दान सर्वोत्तम आहे. ते असे सांगतात की माझ्या मते धर्मपूर्वक मिळवलेलं दान सर्वोत्तम आहे. जो माणूस आपल्या श्रमाने धर्मपूर्वक मिळवून दान करतो, आपल्या श्रमाने धर्मपूर्वक मिळवून दान करतो, तो यमराजाची वैतरणी नदी पार करून दिव्य सुखस्थान प्राप्त करतो. असा व्यक्ती यमराजाची जी वैतरणी नदी असते, ज्याच्यामध्ये सगळे वाहून जातात, ती नदी पार करून तो सुखस्थान प्राप्त करतो. त्यानंतर आणखी एका देवताने सांगितलं, महाराज, दान करणं पूर्वी सांगितल्यापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. ते म्हणतात, महाराज, दान करणं पूर्वी सांगितल्यापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे, पण जर ही अल्प वस्तू श्रद्धापूर्वक आणि धर्मपूर्वक मिळवून योग्य व्यक्तीस दान केली गेली, योग्य व्यक्ती जो असेल त्याला ही व्यक्ती धम्मपूर्वक आणि श्रद्धापूर्वक मिळवून दान केली गेली तर ती आणखी श्रेष्ठ ठरते.
विचार करून योग्य व्यक्तीला केलेलं दान त्याप्रमाणे फळ देतो, ज्याप्रमाणे चांगल्या जमिनीत पेरलेलं बीज जास्त फळ देतात, त्याचप्रमाणे विचार करून केलेलं दान आपल्याला फळ देते. अशा प्रकारे त्या धम्मसभेमध्ये एका एका देवतांनी दानाबद्दल आपलं आपलं मत ठेवलं. त्यानंतर एका देवतांनी विचारलं, महाराज, या सगळ्यांमध्ये कोणती विधी श्रेष्ठ आहे? त्यावर भगवान म्हणाले, तुमच्या सगळ्यांपैकी प्रत्येकांचे मत योग्य आहे. ज्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी आपापलं मत ठेवलं तर सगळ्यांचे मत योग्य आहे, पण माझं मत असं आहे की श्रद्धापूर्वक दिलेलं दान सज्जनांकडून प्रशंसनीय असतं. धर्मपूर्वक मिळवलेलं विचारपूर्वक दानही श्रेष्ठ असतं. पण मी म्हणतो की प्रज्ञा हा सर्वोत्तम आहे. भगवान बुद्ध म्हणतात, मी म्हणतो की प्रज्ञा हा सर्वोत्तम आहे. प्रज्ञामुळेच माणूस निर्वाण प्राप्त करू शकतो. भगवान बुद्ध सांगतात की प्रज्ञामुळेच माणूस निर्वाण प्राप्त करू शकतो. दान व इतर सत्कर्म सुख आणि पुण्यासाठी आवश्यक आहे, पण विमुक्तीसाठी प्रज्ञा अत्यंत आवश्यक आहे. सुख आणि पुण्यासाठी दान आणि इतर सत्कर्म आवश्यक आहे, परंतु मुक्तीसाठी प्रज्ञा ही अत्यंत आवश्यक आहे, असे भगवान बुद्ध त्या सगळ्या देवतांसमोर आपला मत ठेवतात. म्हणजे दान व इतर सत्कर्माच्या महत्त्व तर आहेच, पण विमुक्तीसाठी प्रज्ञा ज्ञान हा आवश्यक आहे. प्रज्ञा म्हणजे ज्ञान. हे कशामुळे? तर विपश्यना केल्यामुळे. म्हणून आपण जेवढं जास्ती होईल तेवढं शिबिर करायला पाहिजे, ध्यान करायला पाहिजे, विपश्यना केली पाहिजे, आनापानसतीचा अभ्यास करायला पाहिजे. म्हणून भगवान बुद्ध सांगतात की दान तर हे सर्वश्रेष्ठ आहे, परंतु प्रज्ञा ही सर्वात श्रेष्ठ आहे, विमुक्तीसाठी अत्यंत आवश्यक आहे. एका उदाहरणाद्वारे आपण ही गोष्ट समजून घेऊयात. टोकियोजवळ एक मोठा आध्यात्मिक गुरु होते. खूप मोठे ते आध्यात्मिक गुरु होते आणि आता ते वृद्ध झाले होते आणि आपल्या आश्रमात ते लोकांना धम्म शिकवायचे. एक क्रोधित तरुण योद्धा एक दिवस आला आणि त्याने विचार केला की ह्या गुरुजींना मी लढायला लावणार आणि ह्यांच्यासोबत जेव्हा माझं युद्ध होईल किंवा वादविवाद होईल तर मी यांना हरवणार आणि अशा प्रकारे माझं नाव होईल. तो आश्रमात आला आणि ओरडून ओरडून गुरुजींना लढायला तो आव्हान देऊ लागला. तर अशा प्रकारे तो गुरुजींना आव्हान देऊ लागला, परंतु गुरुजी जे होते ते शांतपणे आले आणि काहीही न सांगता तिथे उभे राहिले. तो जो बोलत होता तो तरुण, ते ऐकत गुरुजी तिथे उभे राहिले.
तो तरुण योद्धा खूप वेळ त्यांना शिवीगाळ करत राहिला, अपशब्द बोलत राहिला, पण गुरुजींनी शांतता राखली. शेवटी तो थकून तिथून निघून गेला. अतिशय वाईट शब्दांमध्ये तो गुरुजींना बोलत होता. गुरुजींनी शांतता राखली, त्याला काहीही आन्सर दिलं नाही आणि शेवटी तो थकून तिथून निघून गेला. तो गेल्यानंतर गुरुजी शिष्यांना विचारतात, जर कुणी तुम्हाला नको असलेलं सामान देत असेल आणि तुम्ही ते घेतलं नाही तर ते सामान कुणाकडे जातात? सगळे शिष्य म्हणतात, ते सामान तोच घेऊन जातो ज्याने तो सामान आणलं होतं देण्याकरिता, परंतु आपण तो सामान घेतलं नाही तर तो सामान त्या देणाऱ्या व्यक्तीलाच त्याच्याकडेच राहून जातो. यावर गुरुजी म्हणाले, तसंच क्रोध, ईर्ष्या आणि अपमान यांना जर तुम्ही आपल्या मनामध्ये प्रवेश न दिलात तर ते परत त्या व्यक्तीकडेच जातं. अशा प्रकारे ते गुरुजी त्या सगळ्या आपल्या शिष्यांना सांगतात की आपलं मन प्रज्ञेच्या आधारावर सुरक्षित ठेवा. म्हणून आपण दररोज दान, संयम आणि शील यांचा अभ्यास करत स्वतःची प्रज्ञा वाढवून सद्गुणी जीवन जगायला हवं. तर अशा प्रकारे आपली आजची ही गोष्ट होती, प्रज्ञा ही सर्वश्रेष्ठ आहे. आणि प्रज्ञा म्हणजे काय, तर प्रज्ञा म्हणजे ज्ञान. अशा प्रकारे भगवान बुद्धांमधला आणि देवतांमधला हा संवाद आज आपण ह्या व्हिडिओद्वारे बघितलं. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. नमो बुद्धाय, जय भीम.